नमस्कार, आज आपण रवी या ग्रहाबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे रवी हा ग्रह कोणत्या गोष्टींचा कारकत्व आहे. इथं कारकत्व म्हणजे रवी हा कोणत्या गोष्टीसाठी रिस्पॉन्सिबल आहे. आणि आपण दुसरी एक गोष्ट आज पाहणार आहोत ती म्हणजे तुमच्या पत्रिकेत जर का रवी स्ट्रॉंग करायचा असेल, त्याचं बळ आपणास वाढवायचं असेल तर आपणाला कोणते उपाय करायचे आहेत, या दोन गोष्टींचा आज आपण इथं आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बघूयात की रवी कोणत्या गोष्टींसाठी रिस्पॉन्सिबल असतो. त्यातील सर्वात प्रथम येते म्हणजे रवी हा आत्म्याचा कारक आहे. म्हणजे तुमच्यामधील जो आत्मविश्वास असतो हा रवी ग्रहाच्या पत्रिकेतील ग्रहस्थितीवरून पाहायला जातो. म्हणजे तो जर का स्ट्रॉंग असेल तर नक्कीच तुमचा आत्मविश्वास हा चांगला असतो, किंवा तो तुमच्या पत्रिकेत रवी ग्रह हा वीक असेल तर तुमचा आत्मविश्वास हा तेवढा चांगला नसतो. त्यानंतर रवी ग्रहाचा इम्पॅक्ट वडिलांच्यावर पडतो. म्हणजे तुमचे वडिलांशी रिलेशन कसे आहेत हे आपणास रवी ग्रहाच्या पत्रिकेतील बैठकीवरून समजतं. त्यानंतर सर्व प्रकारची जी सरकारी कामे आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटची जी कामे आहेत ती रवी या ग्रहांवरून पाहिली जातात. रवी ग्रह जर का पत्रिकेत स्ट्रॉंग असेल तर मोस्टली तुम्हाला सरकारी कामात हे चांगलं यश येताना दिसतं. आणि तुमच्या पत्रिकेत रवी ग्रह हा निगेटिव्ह असेल तर तुम्हाला सरकारी कामात हे अडथळे येतात. त्यानंतर रवी ग्रहाचा प्रभाव राजकारणावर पडतो. त्यामुळे जर का तुम्हाला राजकारणात हे चांगलं यश हवं असेल तर नक्कीच तुमच्या पत्रिकेतील रवी ग्रह हा स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. परंतु काही कारणास्तव तो नसेल तर तुम्हाला राजकारणात हवं तेवढं यश मिळणार नाही. त्यानंतर सरकारी कामाशी संबंधित जे व्यवसाय असतील आणि तुम्ही या व्यवसायाशी निगडीत असाल तर तुम्हाला रवी ग्रह हा स्ट्रॉंग ठेवणं तुमच्या पत्रिकेतील गरजेचं आहे. त्याचं बळ हे वाढवणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही हा ग्रह स्ट्रॉंग ठेवाल तेवढं तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश येईल, जे व्यवसाय तुमचे सरकारी कामाशी संबंधित असतील. त्यानंतर तुम्हाला जर का गव्हर्नमेंटची नोकरी हवी असेल, सरकारी नोकरी हवी असेल तर तुम्हाला तुमच्या पत्रिकेतील रवी ग्रह स्ट्रॉंग ठेवावाच लागेल. त्याचबरोबर तुम्ही जर का MPSC, UPSC अशा एक्झामचा अभ्यास करत असाल, तुम्हाला त्या क्वालिफाय करायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला रवी ग्रहाचं पाठबळ हे लागेल. त्यामुळे तुमच्या पत्रिकेतील रवी ग्रह तुम्हाला स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्व प्रकारची प्रशासकीय कामे, याचबरोबर ॲडमिनशी संबंधित जे काही नोकरी व्यवसाय असतील तर या गोष्टीशी संबंधित तुमची जर काही इन्व्हॉल्वमेंट असेल तरीही तुम्हाला रवी ग्रह हा स्ट्रॉंग करावा लागेल. आता आपण शॉर्टमध्ये पाहूयात की रविग्रह कशासाठी रिस्पॉन्सिबल आहे. तो म्हणजे सर्वप्रथम येतो आत्मा, त्यानंतर वडील, त्यानंतर सरकारी कामे, राजकारण, सरकारी कामाशी संबंधित व्यवसाय, सरकारी नोकरी, MPSC, UPSC exam, प्रशासकीय कामे, ॲडमिन संबंधित नोकरी व्यवसाय, या एवढ्या गोष्टीशी रवीशी संबंधित आहेत. तुम्ही यामुळे तुमचा जर का नोकरी व्यवसाय किंवा यावरील गोष्टीशी तुमचा काही कारणास्तव जर का संबंध येत असेल तर नक्कीच तुमच्या पत्रिकेतील रविग्रह स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. परंतु काही कारणास्तव तो हवा तेवढा स्ट्रॉंग नसेल तर त्याला तुम्ही आता आपण जे खाली काही उपाय बघणार आहेत ते उपाय करून तुमच्या पत्रिकेतील तुम्ही रविग्रह हा मजबूत स्ट्रॉंग करू शकता. आता या उपायामध्ये काय येतं, सर्वप्रथम जो उपाय दिला आहे तो म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, दररोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. म्हणजे आपण आंघोळ केल्यानंतर सूर्यासमोर उभं राहायचं आहे आणि त्याच्याकडे बघून ओम श्री सूर्याय नमः असं म्हणत 11 वेळा सूर्याला आपण अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र तुम्हाला डेली वाचायचं आहे. त्यानंतर वडिलांना तुम्ही रिस्पेक्टफुल त्यांना नमस्कार करायचा आहे, त्यांचा आदर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यमंत्र जप करायचा आहे. यानंतर तुम्ही माणिकरत्न धारण करू शकता. त्याचबरोबर पूर्व दिशा ही रविग्रहाच्या प्रभावाखाली येत असते, त्यामुळे या दिशेने नमस्कार केल्यास रविग्रह स्ट्रॉंग होतो. त्यानंतर तुम्ही सूर्ययंत्राची पूजा तुम्ही करू शकता, तुमच्या देवघरात सूर्ययंत्र ठेवू शकता. याचबरोबर सोने व तांबे या धातूचा वापर केल्यास रविग्रह हा स्ट्रॉंग होताना दिसतो. आता इथं आपण जे काही उपाय बघितलेत ते उपाय करण्याआधी तुमची पत्रिका ही चांगल्या ज्योतिषांना दाखवणं गरजेचं असतं. कारण जर का रविग्रह तुमच्या पत्रिकेत 6, 8 आणि 12 या अशुभ स्थानाशी संबंधित असेल तर तुम्हाला हे उपाय करणं तेवढं फायद्याचं होणार नाही. या ठिकाणी तुम्हाला रविग्रहाचे जे दान आहेत ते करावे लागतील. आणि तुमच्या जर का पत्रिकेत रविग्रह हा 6, 8, 12 या अशुभ स्थानाशी संबंधित नसेल तर आता आपण डिस्कस केलेले हे उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. यामुळे तुमच्या पत्रिकेतील रविग्रह हा स्ट्रॉंग होईल व तुम्हाला सरकारी कामात चांगलं यश मिळेल, सरकारी नोकरी मिळेल, MPSC UPSC मध्ये तुम्ही क्वालिफाय व्हाल. याचबरोबर सरकारी कामाशी संबंधित तुमचे जर का व्यवसाय असतील तर ते चांगले चालतील. तुम्ही जर का ॲडमिन संबंधित काही नोकरी व्यवसाय करत असाल, प्रशासकीय कामाशी तुमची जर का काही कारणास्तव तुमचा संबंधित असेल व त्यात तुम्हाला जर का चांगली इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर तुम्ही आत्ता हे डिस्कस केलेले उपाय करावेत. हे साधे साधे असे उपाय आहेत आणि तुम्ही हे इझिली करू शकता. आता इथं बघितलं तर तुम्हाला भरपूर उपाय दिसत आहेत, पण यातील एक दोन उपाय तुम्ही कंटिन्युअसली करणं गरजेचं आहे. तुमचे जर का उपाय सातत्य असेल तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रमाणात यश मिळताना आपणास दिसतं.
तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुम्हाला तुमच्या घरातील वास्तुदोष घालवायचे असतील व तुम्हाला उत्तम अशी प्रगती साधायची असेल, तुम्हाला ज्योतिष मार्गदर्शन याचबरोबर तुम्हाला अंकशास्त्र मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच आमचे संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. नेहमीच आम्ही तुमच्या ज्ञानात भर पडण्यासाठी व त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात करून उत्तम प्रगती करण्यासाठी आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. हे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा व तुमची प्रगती ही उत्तम अशी साधा. Thank you.